पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री गुरु सीतारामचंद्राय नमः. म्हणोनी रामनामांकित बाण धगधगिता अति दारुण, चापी सजिला पण दुष्ट दळण करावया.
ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुभ्यो नमः. ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय. म्हणोनी राम नामांकित बाण धगधगिता ते दारुण, चापी सजिला पण दुष्ट दळण करावया.
दारुण. असं गौरीपुत्र श्री गणेशाचं स्तवन करून नाथराय रामचरित्र कथा सांगू लागले. कथेचं अनुसंधान आहे. मारुतराया पर्वत घेऊन येत असताना अयोध्येचा प्रदेश लागला आणि या अयोध्येचा राजा असणारा राजा भरत यानं असणारं ते दृश्य पाहिलं. दृश्य असं होतं, महाराजांनी सांगितलं झाडगावकरांनी, वरी उजेड आणि खाली अंधार. असं या ठिकाणी काय आहे की एवढं तेजस्वी दृश्य हे दिसत आहे. भरताला त्या ठिकाणी शंका आली आणि अनेक अनुमान प्रमाण त्यांनी काढले, जे की पूर्वी तुम्ही ऐकले. आणि आता मात्र कोणीतरी या ठिकाणी उद्यत झालेला माणूस हा असला पाहिजे, कारण रात्रीच्या वेळी अशा प्रकारचा प्रवास करणं हे काही चांगलं आहे का? हे बरोबर भरताने हेरलं आणि आपल्या भात्यातील बाण काढला आणि बाण या ठिकाणी दृश्यावर सोडलेला.
करुणी राम नाम स्मरणा धनुषी ओढे काढोना, बाणाशी आज्ञा करुणा दुष्ट दळण करावे.
बाण सोडत असताना बाणाला या ठिकाणी आज्ञा केली भरतानं, हे शस्त्रदेवते, दुष्ट जर कोणी असेल तर त्याला या ठिकाणी त्याचं दळण करायचं, त्याला संपवून टाकायचं, असं त्या ठिकाणी आदेश त्या बाणाला दिलेला आहे.
बाण श्रीराम नामांकित हनुमान श्रीराम भक्त, जीवा परिसा अत्यंत आप्त, राम स्मरत सर्वदा.
भरतानं सोडलेला बाण हा राम नामांकित बाण होता. बाणही रामनामाचं स्मरण करीत होता आणि समोर असणारे जे दृश्य होतं का ते म्हणजे मारुतीराया, ते रामप्रभूचे निज भक्त होते, अतिशय जवळचे भक्त होते, भगवंताला आवडणारे होते. आता दोन्हीही रामाचेच आहेत. काय होते पुढे?
सुटोनी स्थितीच्या कडकडा ती बाण पडिला ती संकटे, कोणावरी करावी शरवृष्टे, अभक्त दृष्टी दिसेना.
बरं. बाण भरताने सोडला, बाण काही अंतर पुढे गेला. निमाउतरायाच्या जवळ गेल्याच्या नंतर या लोखंडी बाणाला दिसलं. जिवंत माणसाला या ठिकाणी खरं खोटं समजत नाही आणि दृश्य माणसाच्या डोळ्यात एका दिवस माती पडते, पण बाणानं बरोबर हेरलं. अभक्त आपल्याला कोणी समोर दिसत नाही, आपल्याला मालकानं कोणाला मारायचं सांगितलंय. बाण विचार करू लागला.
परतो निजाव्या जरी येतो ना भरत दंडिल्या संपूर्ण, कपिशी करावे कंदन तरी आसी स्मरण रामाचे.
वापस जावं म्हणले तर मालक आपल्याला दंड देईल. पाठवतो त्याला गेला कुठं, केलं काय? दोन्ही प्रश्नाचे उत्तर नाहीत. आणि समोरच्याला इजा करा तर हा तर राम स्मरत आहे, भगवंताचं नामस्मरण करीत आहे, भक्ताला कसं मारावं, असं दुविधा मनस्थितीत बाण पडलेला आहे.
भरत श्रीरामाचा निज भक्त कपी सप्रेम राम स्मरता, माझा न चले पुरुषार्थ बाण विस्मित विचारी.
विचारे मनाच्या अंतरात्म्याला बाण विचारू लागलेला आहे. भरत रामाचा भक्त आहे आणि या भक्तांना आपल्याला या ठिकाणी अभक्ताचा वध करण्यासाठी सोडवलंय, पण समोर तर अभक्त नाही, मारुतराय असणारा हा समोरचा जो व्यक्ती आहे तो राम स्मरत आहे. काय करावं मी अशा विचारात तो
भरताची आज्ञा ऐसी जे दंडावे अति दुष्टासी, दुष्ट म्हणू नये कपिसी राम स्मरणेसी डुलत.
आपल्या मालकानं आपल्याला सांगितलंय दुष्ट जर असेल, दुर्जन जर असेल तर त्याला ठेवायचं नाही, मारायचे. पण हा या ठिकाणी असलं इथं काहीच नाही, सज्जन असणारी व्यक्ती दिसते. आपण या ठिकाणी या व्यक्तीवर प्रहार करायचा कसा हा पेच पडलेला आहे.
स्वामीच्या आज्ञेचे उल्लंघन न घडे, साधू अवज्ञा शिरी न चढे, ऐसे विचारो निवाडे कोडे, चरणाकडे चालिला.
बाणानं विचार केलेला आहे, मालकानं दिलेल्या आज्ञेचं उल्लंघनही होणार नाही आणि साधूची अवज्ञाही होणार नाही, साधूचा अपमानही होणार नाही. हे दोन्ही कामं आपल्याला साधायचे. यासाठी काय करावं लागन? पण लोखंडानं विचार केला, आपण या ठिकाणी काय व्हावं लागन? नम्र व्हावं लागन. नम्र हो ये भूता जिंकिले अनंता.
ते
पायाकडे बाण गेला माउतरायाच्या आणि गोंगाट्या घालून
धरिलिया सजनाच्या पाये अपजय कधी न होये. स्वामी कार्य सिद्धी सिजाय विजयी होय त्रिलोकी.
त्रिलोकी. बघा, लोखंडानं विचार केलाय, चांगल्या माणसाकडे माणसानं अवश्य जावं. धरिल्या सज्जनाचे पाय, त्याच्याकडे जर गेलं तर चांगलेच विचार आपल्याला ऐकायला येतात आणि कुठल्याही संकटातून मार्ग निघू शकतो. म्हणून सज्जनाकडे नेहमी नम्र होऊन जावं आणि विचारावं. या लोखंडाच्या बाणाला कळालं, त्यानं ते विचार केला आणि मारुतरायाच्या पाया
आईचा निश्चय करून पूर्ण पायी मिठी घाली बाण. स्वयं विस्मित कपिनंदन बाण
असा विचार बाणा केला, पायाला मिट्टी घातली हनुमंतरायाच्या. हनुमंतरायानं खाली पाहितलं, म्हणले माणूस दिसना, लोखंडी बाण आहे आणि पायाच्या भोवतालच मला पुढे जाऊ देत नाही, इथंच गोवून ठेवलेलं आहे. पाहिलं आणि त्यांना आश्चर्य वाटलं.
ऐसे विचारिता मनी बाण अवलोकित नयनी देखता श्रीराम नामांकित चिन्ही वायुनंदना ती विस्मय.
पाहितलं, बाण दिसायला लागलेलं आहे आणि पण बाण हा जड जड असून तो भगवंताचं नामस्मरण घेत आहे. हे केवढं आश्चर्य आहे. नवल वाटलं मारुतरायाला.
श्रीरामाचा बाण होय अतिक्रमयाचा करू नये, साष्टांगे नमन करिता होये राम स्नेहे भावार्थे.
भावार्थे काय भगवंताचं नामस्मरण करायला लागलेलं आहे. राम स्नेह भावार्थे, अतिशय प्रेमानं भगवंताचं नामस्मरण हा बाण घ्यायला लागलेला आहे. आपण याचा अवमान करू नये. या बाणाची दिशा काय आहे, याचं अंतकरण काय आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे असं मारुतरायांना वाटलं.
कपी कांसी बाणाचे वचन तव तो बोले ना संपूर्ण, पाहू आदरिले त्याचे चिन्ह तव तळी बाण ओढित.
मारुत्र्या म्हणू लागले, अरे बाबा, का माझ्या पायाच्या भोवताली फिरायलास? काय तुझं मन आहे, काय या ठिकाणी विचार आहे? त्यावेळेस तो लोखंडी बाण काला बोलत बसेल? हो, तो या ठिकाणी काहीच बोलना. त्यावेळेस मारुत्र्याने विचार केला, आपण याचा आकार पाहू म्हणले, काय करतोय बाण. त्या बाणावर त्या ठिकाणी त्यांचा अंदाज घेण्यासाठी मारुत्र्याने विश्वास ठेवू लागला.
उदया येईल दिवाकर म्हणून सौमित्रासी रघुवीर घेऊन आला माझ्या समोर बाण सत्वर तेथे
ओढे. हा बाण आपल्याला जेव्हा खाली ओढायला लागलेला आहे का, अनुमान प्रमाण काढला. प्रभू रामचंद्र हे मला काहीतरी उशीर झालाय म्हणून लक्ष्मणालाच घेऊन तिकून परत आले. म्हणजे अर्ध्या रस्त्यापर्यंत गेल्यावर दोघांचाही प्रवास काय होतोय, कमी होतोय. आणि मग आपलं काम साधलं जाईल, मारुत्र्या तिकडून येताना आपण अर्ध्यापर्यंत जाऊ असं प्रभू रामचंद्राला वाटलं असावं. त्यांनीच हा बाण सोडला असावा आणि मला हे बाण खाली ओढीत आहे.
उठवोनी सौमित्र वदोनी या दशशिरा करोणी विभीषण राजधर स्वयं सत्वर येत्याला.
प्रभू रामचंद्र या ठिकाणी पराक्रमी आहेत. त्यांनी रावणाला मारला असेल, लक्ष्मणाला उठवलं असेल आणि मला सांगण्यासाठी मी येण्याच्या रस्त्यामध्ये सामोरे आले असतील. अशा प्रकारचा आनंद झालेला असेल, दोन्ही कोणतं तरी एक झाला असावं असं मारुती.
आम्ही नपुसक सर्वता न पवेती स्वामी कार्यार्था धिक माझे जीवित व्रता कोणी अर्था जातसे.
जातसे. काय म्हणलं, आम्ही जन्माला येऊन काय उपयोग आहे म्हणले. आम्ही नपुसक आहोत, शक्ती नाही अंगामध्ये. प्रभू रामचंद्रानं आम्हाला कामासाठी धाडिलं देवकार्य करण्यासाठी आणि आम्ही ते वेळेत करू शकलो नाही. अशा प्रकारचं हे या ठिकाणी आमचं अज्ञान आहे. भगवंताचा पराक्रम किती मोठा आहे की त्यांनी स्वतःहून हे सगळं काम केलं आणि आमच्यासारख्याला त्या ठिकाणी दाखवून दिलं काम कसं करतात ते. असे आम्ही अनाथ आहोत, अपराधी आहोत असं
ऐसा झाला ती दुःखे सवेची बाणा त्यावलोके तव तो ओढी आधो मुखे एकाएकी सत्वर.
मारुतीला दुःख झालं, आपल्याच्यानं वेळेत काम करणं झालं नाही. कारण वेळेला महत्व आहे, काम करण्याला तेवढं महत्व नाही. काम करण्याला महत्व आहे पण ते वेळेत झालं तर. अशा प्रकारचं ते आपल्याला झालं नाही. प्रभू रामचंद्र सगळं काही कार्य आटोपून या ठिकाणी आलेले आहेत. दुःखी झाले मनाच्या ठिकाणी, पण बाणावर विश्वास ठेवून मारुत्र्या या ठिकाणी बाणाचं अवलोकन करून त्या बाणावर विश्वास ठेवून येऊ लागले.
कार्य न साधेत माझे वेग करीन दे पतन, म्हणून कृपाळू रघुनंदन सत्वर बाण पाठविला.
देव खूप दयाळू आहे असं वाटलं असेल माझ्या भगवंताला. मारुतरायाच्या वेळेत कार्य होणार नसेल, काहीतरी अडथळा आला असेल आणि आपणच बाण पाठवा मारुतरायाला की मारुतराया, सगळं काही काम झालेलं आहे आणि तुम्ही या बाणाच्या म्हणण्यानुसार या आमच्याकडं. असं त्यांनी केलं असावं. इथं आमचं उणे पण त्या ठिकाणी झालं. धिकार असं म्हणले आमच्या जीवनाला.
आता सो काही भलते आज्ञा करणे सीते सोय अनुसरला बाणा ते विलंब येथे करू नये.
पुन्हा विचार केला, असं काही म्हणले ही आपल्या मनचा तर्क वितर्क आहे. आपण या बाणावर विश्वास ठेवावं आणि बाण नेतय कुणकड नेमकं ते तरी बघावं, असा विश्वास ठेवला आणि मारुतराया निघाले.
हनुमान आज्ञेचा किंकर, आज्ञानुलंगी अणु मात्र, टाकिले बाणावरी शरीर, निघाला सत्वर बाण वेगे.
हनुमंतराय अत्यंत विश्वासी होते हो आणि भगवंताचे किंकर होते, सेवक होते प्रभू रामचंद्राचे. म्हणून राम नामांकित बाणावर आपलं अंग झोकून दिलं आणि तो बाण नेईल तिकडे जायचंय आता असा विश्वास ठेवून निघाला.
पातला अयोध्येचा राम पुढे देखील नंदीग्राम रचना ती मनोरम भक्तोत्तम भरत जेथे.
भरत जेथे. आणि काही क्षणामध्ये तो बाण खाली आलेला आहे, अवकाशातून खाली आला. पातला नंदीग्रामाचा राम, त्या त्या ठिकाणी अयोध्येचा ते आरामदायी प्रदेश त्या ठिकाणी लागला आणि नंदीग्रामाच्या ठिकाणी भरतजी त्या ठिकाणी राम राज्य चालवत असतानाच ते दृश्य भरतजी पाहितले मारुतरायांनी आणि काय वाटलं?
एका जनार्दना शरण दोघांची भेटी अति गहन, दोघे प्रेमळ संपूर्ण, दोघे दोन्ही पण विसरती.
अयोध्येचा प्रदेश लागल्याबरोबर सुख वाटलं मारुतरायांना. पाहितलं भरताकडं आणि दोघांची आता या ठिकाणी भेट होणार आहे. दोघांचं प्रेम किती आहे त्या भगवंतावर, एकमेकावर किती आहे, सगळ्या ह्या भक्तीच्या कशा प्रकारच्या वाटा आहेत दोघांच्या, एकमेकांना समजून घेतील अशा प्रकारचा कथाभाग पुढे आहे.
एका जनार्दना कृपाळू जननी गोड न खाये बाळा वाचोने, मुखीचा घास काढोनी माझ्या वदनी घालिता.
जनार्दन माऊलीला शरण जाऊन शनी गुरुवारी सांगू लागलेले आहेत की सद्गुरू एवढे कृपाळू असतात की आपल्या आई जशी आपल्या मुखातला घास काढून लेकराला त्या ठिकाणी देते चांगला घास, लेकराचं पोट भरलं की आईचा आपोआप भरतंय, उपाशी का असना. तशा प्रकारे सद्गुरूंची कृपा आहे. त्यांनी जेवत असताना आम्ही अचानक मधामध्ये गेलो आणि त्यांनी त्यांचा घास हा आमच्या मुखामध्ये घेतला आणि पोटभर आम्हाला जेवायला दिलं. हे सद्गुरूचे उपकार आहे.
जे अत्यंत खाऊ नेले त्याच्या मुखी घास देणे, न खाता पायावरी बळे पाडणे, घास कोंदणे मुखामाझे.
आई काय करते, मुलाला घास देत असताना मुलाला खाय रे बाळ्या, खाय रे बाळ्या म्हणते, ते काही खात नाही, त्याला दुसरंच काहीतरी पाहिजे असते आणि आईला तर हे द्यायचं असतं, हे चांगलं आहे म्हणून. मग काय करते, त्या खात नसणारा तो हात माघारी घेते, त्याला मांडीवर पाडते आणि तोंडावर हाणते हाणते, पण तोंड वाचल्याबरोबर घास मुखामध्ये घालते. हे आईचं कृपाळूपण आहे. तसे सद्गुरू आहे.
वांजेसी हे न कळे चिन्ह, व्याली जाणे वेदना, कृपाळू एका जनार्दन, जिया विधान विश्वमाता.
विश्वमाता वांझेला काय करणार आहे, व्याली तिला या ठिकाणी त्या लेकराचं प्रेम करणार आहे, वांझेला काय करणार नाही. आणि आमचे जनार्दन स्वामी यांनी या ठिकाणी हे आमचीच काय जगाची माता आहे, जगाला घास त्यांनी दिलेला आहे. आईने एका लेकराला दिला असेल, पण स्वामींनी, आमच्या जनार्दन स्वामींनी हा रामायण रूपी घास अख्ख्या त्रिभुवनाला दिला आणि सगळ्यांना सुख केलं.
ब्रह्मादिक पुत्र व्याली, जिये ब्रह्मांडे सृजली, निज कर्मेत्रने मानिली, मजते चाली लक्षणा.
लक्षणा. ब्रह्मांडाला सुख देण्याचा मार्ग सद्गुरुवर यांनी दाखवून दिला, पण त्यांनी कसा दाखवला आणि कसा आपण समजून घ्यायचा हे आम्हाला सुद्धा कळत नाही, पण सद्गुरू मात्र नीट समजून देतात. हे या ठिकाणी भावार्थ सांगू लागले.
ताणल्या उदक द्यावे की भुकेल्या जेऊ घालावे, मज हे सर्वथा न संभवे, तेने बोलावे माऊली.
माऊले तान्हेलेला पाणी द्यावं, भुकेलेला या ठिकाणी अन्न द्यावं, हे या ठिकाणी आम्हाला माहीतच नाही म्हणले, पण माऊलीला असं कळतंय की त्यांना आपली भूकही कळती आणि तहानही कळती, ते दोन्ही पाहून त्या ठिकाणी लेकराचं समाधान करतात. तसेच सद्गुरू असतात की ते आपल्या या सगळ्या जगाचं कल्याण व्हावं या हेतून झिजत असतात, देह कष्टवित असतात, देह कष्टविती परोपकारे. चला.
यासी काय करू आता, जन्मोनी झाला करता, किती याची करू चिंता, काही सर्वता जाणेना.
काय करावं म्हणले या देहाला, किती याची करू चिंता. हो, या देहाला काही कळतच नाही म्हणले. हो, असं जन्माला येऊनही काय करावं, काय चांगलं काय वाईट हे या ठिकाणी समजत नाही. आणि चांगलं समजलं तरी ते घेण्याचा हे देह प्रयत्न करीत नाही. हे या ठिकाणी आमच्यामधला दुर्गुण आहे. पण माऊली तेवढाही संपून आमचं समाधान देते, तसे ते सद्गुरू असतात.
घास तोही घेऊन ने म्हणवोनी निजमुखीचे काढणे, माझ्या मुखी कोंदणे बाळा कारण कृपाळू.
कृपाळू आम्ही आमच्या सद्गुरूचे बाळ आहोत. त्यांनी जेवत असलेला घास जेवता जेवता आमच्या मुखामध्ये घातला आणि कृपाळूपण आपलं उदारपण दाखवलं आणि आम्हाला समाधान दिलं. एवढं हे गोड रामायण आम्हाला मिळालं.
अतिसुरस राम कथा माऊलीसी घास गोड घेता, आडमी आलो वचिता, काही सर्वता जाणेना.
अज्ञानी आमचं डोसकं, आमच्या डोक्यामध्ये काही या ठिकाणी विचार काही नव्हतेच म्हणले. आमचे सद्गुरू रामायण रूपी हा घास जेवत होते म्हणले पोटभर, आणि आम्हाला काही कळालं नाही. गेलोत म्हणले रांगत रांगत मधीच आणि मधीच हात घातला. पण कृपाळ माऊलीनं आमच्यावर या ठिकाणी वरदहस्त ठेवला आणि आपण जेवण असलेलं ताट आमच्या हवाली करून टाकलं म्हणले. असे सद्गुरूचे आमच्यावर उपकार आहेत, म्हणून हे रामायण आम्हाला मिळालं. चला.
तेही कृपाळू कैसी तोंडीचे काढोनी वेगेसी, ओ पिता माझे मुखासी निज मानसी सुखावे.
सुखावे. तोंडचा घास काढून आमच्या मुखामध्ये दिला, मग आम्हाला आनंद व्हावा का ज्याच्या तोंडातला घास घालाय त्याला? कृपाळू आमचे जनार्दन स्वामी, आम्हाला घास मिळाला आम्हाला आणि सुख वाटलं त्यांना. किती या ठिकाणी न्याय्य गोष्ट आहे. अशा प्रकारचं समाधान देणारे सद्गुरू.
बाळकाच्या धनी जाईजे काशीच्या जनी झाले पणे होईजे, आणि काय न कळे सहजे सद्गुरुने जाणीजे की प्रसवतिया.
हो, हे एक सद्गुरूला एक कळतंय आणि व्याली त्या माईला एक कळतंय. लेकराचं या ठिकाणी काय दया करावं लागती, शिष्यावर काय माया लावावं लागती, हे सद्गुरूला कळतंय. अशा प्रकारचं नाथराय सांगू लागले.
एका जनार्दना शरण कपी रामाज्ञा धरून बाणे आणिला पण गोड कथन पुढे असे.
बरं. पुढे असे नाथराय सद्गुरू जनार्दन माऊली चरणाशी नतमस्तक होऊन सांगू लागलेले आहे. मारुतरायानं या अध्यायामध्ये भरताना सोडलेल्या त्या बाणावर विश्वास ठेवला. बाणानं बरोबर नंदीग्रामाच्या ठिकाणी आणलं. आता पुढच्या अध्यायामध्ये दोन या ठिकाणी उच्च कोटीचे असणारे हे भक्त आहेत, यांची भेट होईल आणि त्यांचा संवाद होईल. होतील संताची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी, हे आपल्याला ऐकायला मिळाले. असं गोड या ठिकाणी या ठिकाणी अध्यायाचं त्या ठिकाणी निरूपण आहे. पुढचे महाराज त्या ठिकाणी उत्सुक आहेत बरं का हे सांगण्यासाठी, आणि त्यांना चांगला हे विषय जमत आहे, ऐकणाऱ्याची मजा आहे बरं का. सगळ्यांनी ध्यान देऊन ऐका, गोड कथा पुढच्या अध्यायामध्ये ऐकायला मिळणार आहे.
श्रोते कोपती झाले सैराट भरला राणे, ओढिला एका जनार्दने, काही म्हणे स्मरणा.
आता श्रोत्यांना वाटण म्हणले क्षमा मागून त्या ठिकाणी अत्र्यासारखे महात्मे क्षमा मागतात बरं काय. श्रोते म्हणतात रामायण सांगता सांगता सद्गुरूंनी हे काय केलं, हे दुसरं त्या ठिकाणी गुरु शिष्याचं सांगायला लागलेले, पण तसं नाही म्हणले. काय झालं, ओढीला एका जनार्दनी, मला त्या ठिकाणी माझ्या गुरुत्वाचं महत्व किती आहे माझ्या सद्गुरूचं हे सांगण्यासाठी माझ्या अंतकरणानं सद्गुरूच्या दिशेनं मला ओढलं, म्हणून हे सांगण्यात आलं. नाही तर रामायण पुढे या ठिकाणी खूप सुंदर आहे, ते तुम्ही पुढच्या अध्यायामध्ये ऐका.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण युद्ध कांडे काकार टीकाया हनुमंत नंदी ग्राम गमन नाम षड चत्वारि शतमध्याय कृष्णार्पण पुंडलिका व्रत हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका राजा रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की संत मोतीराम महाराज की जय, गुरुवर्य मारुती महाराज की जय.
जय,